करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की पाच जून ही हा पर्यावरण दिवस म्हणून सर्व जगभरात साजरा केला जातो. आज आम्ही कोल्हापूर आगारामध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कोल्हापूर विभाग आणि आणि वन स वन विभाग यांच्या वतीने आपण पर्यावरण दिवस साजरा केला. तसेच आपण त्याची दिंडी देखील काढली पूर्ण स्टँडमधून आणि याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आपण मागच्या दोन महिन्यामध्ये प्रचंड उन्हाळा सर्व सर्वांनी अनुभवलेला आहे आणि त्याच्यानंतर सामाजिक वनीकरण करणं किती आवश्यक आहे याची आपल्या सगळ्यांनाच अनुभूती आलेली आहे. त्यामुळं हा खूप चांगला उपक्रम आमच्या कोल्हापूर आगारामार्फत राबवलेला आहे आणि मी सर्वांना आवाहन करेन की अशाच पद्धतीने जास्तीत जास्त झाडांचं संवर्धन आपण केलं पाहिजे आणि आपल्या पृथ्वीला ह्या उष्णतेपासून आपण आपणच सर्वांनी मिळून वाचवलं पाहिजे. याच्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करते. धन्यवाद.